हॅलो.
हां, बोला ना ताई.
नमस्ते.
नमस्ते, बोला बोला बोला.
काही नाही, आमच्या पाहुण्याच्या मुलाला फरक पडला 2 दिवसामध्येच.
अरे वा, ते आपण ते Anti Addiction दिलं ते त्यांच्यासाठी, त्यांच्या मुलाला काही तर ते याचं तंबाखूचं व्यसन होतं ना?
हो हो. तंबाखूचं व्यसन आहे ना. 2च दिवसात रिझल्ट आलाय चांगला.
म्हणजे कसा रिझल्ट आला, म्हणजे काय काय फरक जाणवला तुम्हाला त्याच्यामध्ये?
ते सकाळपासून संध्याकाळपर्यंत 2 किंवा 3 ते पुड्या लागायच्या ना तंबाखूच्या.
हां हां हां.
आता फक्त दिवसातनं एकदा किंवा दोनदाच खातो आणि ते पण बोलतो का मला अशी चव वगैरे काहीच कळत नाही, मी काय खातोय नक्की ते.
अरे वा.
आणि म्हणजे खूपच बदल झाला, 2 दिवसातच बदल झाला त्याच्यामध्ये.
हां. अरे वा वा, छान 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 छान, बरं वाटलं ऐकून बरं का हे. म्हणजे ते तो स्वतः बोलले का, म्हणजे असं तंबाखू वगैरे जर खाल्ली तर ते चव लागली?
हो हो, म्हणजे जो मुलगा खातो ना तो स्वतःहूनच बोलला माझ्याशी.
हां. अरे वा, छान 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 छान. आणि हां.
नाही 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 नाही, खूप छान काम करताय तुम्ही. आताच्या पिढीसाठी खरंच उत्तम आहे.
<laughs> हा, म्हणजे असं म्हणजे जे काही तरुण पिढी आहे ती व्यसनाच्या अधीन गेलेले.
म्हणजे कसं आहे, तरुण पिढी सगळी असं व्यसनांच्या अधीन गेलेली आहे ना.
हां हां, बरोबर.
उलट तुम्ही हे म्हणजे करताय ना, हे खरंच खूप छान आहे.
हो, धन्यवाद धन्यवाद. तर मला एक विचारायचं आहे तुम्हाला की आज तुमच्या आजूबाजूला पण असेल किंवा कोणी रिलेटिव्ह मध्ये पण असेल असे कोणी की जे व्यसनाच्या अधीन गेलेले आहे, त्यांच्यापर्यंत हे प्रोडक्ट पोहोचणं गरजेचं आहे का नाही मॅडम?
हो हो, पाहिजेच पाहिजेच, गरजच आहे.
होय. तर काय वाटतं मॅडम, मी जर ही ही जी संधी जर तुम्हाला जर भेटली तर कसं वाटेल? प्रत्येक घरापर्यंत.
मला तर खूप छान वाटेल. म्हणजे घरातले म्हणजे नाही का असे वाद भांडणं वगैरे हे व्यसनाच्या अधीन गेलेले असतात ना लोक, मग घरामध्ये वाद भांडणं उलट टाळतील आणि म्हणजे पुढचे समोरचे लोक पण आनंदी राहतात ना.
हां. हम्म. चालेल चालेल, चालतंय मग ताई, मी काय हां हां.
समजा मुलगा आहे, मुलाने जर व्यसन केलं तर आई वडील नाही का, आई वडील टेन्शनमध्येच असतात ना.
हं. बरोबर बरोबर.
पण तुम्ही खरंच खूप छान काम करताय.
<laughs> धन्यवाद. नाही, आम्ही तुम्हाला याच्याबरोबर संधी कशी आहे तर आपण भेटून व्यवस्थित तुम्हाला समजून सांगू मॅडम. चालेल?
ओके ओके, चालेल चालेल.
चालतंय चालतंय ताई. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.
हो हो हो.
Thank you for feedback.
Okay.